नेवाशाचा माणूस श्रीरामपूर भाजपचं नेतृत्व करतो, विखे पाटलांचा पंटर, त्याला आम्ही फील्ड ऑफिसर नाव दिलेलं आहे. ते शेतकरी असते 100-100 200 एकराच्या शेत्या पाहायला एक मास्तर ठेवलेला असतो त्या जमीनदारांनी, तर तो मास्तर आहे हा इथला विखेंचं रान सांभाळायला फील्ड ऑफिसर. तर तो फील्ड ऑफिसर इथं आणून ठेवला, तो आमचा मालक झाला. असं कसं चाललं? दुसरं विखेंचं मेरिट असं आहे की लोखंडेंचं आम्ही पूर्ण ताकदीने काम केलं आत्ता, तर लोखंडेंना श्रीरामपूर तालुक्यामध्ये 11,000 मताची आघाडी आहे.
लीड आहे.
हा, तो पण मी निवडणूक प्रमुख होतो, संचालन मी केलं सगळं निवडणुकीचं आणि पूर्ण निवडणूक आम्ही हिंदुत्वावर नेली. लोकसभेला महायुतीला प्रतिकूल वातावरण असताना सुद्धा श्रीरामपुरात 11,000 मताची आघाडी आहे. तर ही फक्त भारतीय जनता पार्टीचे जे समर्पित कार्यकर्ते, आम्ही भाजपचं जे काम करतो ते समर्पित भारतीय जनता पार्टीने करतो गेले विखे पाटील भाजपमध्ये आल्यापासून. तर यांनी जी ताकद लावली आणि हे जे लढले त्याचा हा सार्वत्रिक परिणाम आहे. महायुतीतले इतर घटक पक्ष असतील पण ते नावाला आले, औषधापुरतं काम केलं, डिंकानी औषध लावलं, फोटो काढले फेसबुकला टाकायपुरते, प्रचार नाही पिचार नाही, काही नाही काही नाही काही नाही. तर त्यांनी जे विखेंनी नेमलेले तालुकाध्यक्ष आहेत दीपक पटारे, ते कारेगावचे आहेत. आता मी 11,000 मतांची आघाडी मिळवून देण्यासाठी झटलो, हे माझं डिसमेरिट आहे विखेंकडं, कारण विखेंना लोखंडेला पाडायचं होतं, तू काय झटतो, तू काय झटतो. आणि दीपक पठारेंच्या गावात 200 मतांनी लोखंडे माग आहे, तर दीपक पठारे शाबासकी आहे ना हो, ते त्याचा मेरिट आहे. तर विखेंच्या मेरिटच्या व्याख्या या वेगवेगळ्या आहेत, कधी त्यांचं मेरिट काय असतं, कधी त्यांचं मेरिट काय असतं. लोखंडे पाडण्यासाठी काम करणारे लोक विखेंचे लाडके आणि लोखंडे निवडून आणण्यासाठी काम करणारे जे लोक आहेत ते विखेंचे नावडते. आलं लक्षात?
तुम्ही नावडते?
हो, मी नावडते यादीत, मी तर नावडते यादीत. मुळात मूळ भाजपचा कार्यकर्ता हा परमनंटली विखेंच्या नावडते यादीत आहे.